नमस्कार मंडळी, तर आज आपण तोंडाला चव आणणारा अगदी टेस्टी असा पदार्थ बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली आहे, अर्धी वाटी चण्याची डाळ आणि अर्धी वाटी मटकीची डाळ घेतली आहे. त्यानंतर तीन ते चार पाण्याने या डाळी अगदी स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून पावडर वगैरे सगळं व्यवस्थित निघून जाईल. डाळी स्वच्छ धुवून झाल्या की त्यानंतर त्यामध्ये भरपूर पाणी टाकायचं आहे आणि दोन ते तीन तास या डाळी भिजायला ठेवायच्या आहेत. तुमच्याकडे कमी वेळ असेल तर एक तास भिजायला ठेवल्या तरी चालतील. तर इथे आता दोन ते तीन तास झालेले आहेत, सर्व डाळी अगदी मस्त अशा भिजून तयार आहेत. तर मिक्सरचं लहान भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये आता या डाळींचं पाणी निथळून अशा प्रकारे या डाळी मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायच्या आहेत. तर त्याच डाळींमध्ये आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. दोन सुक्या मिरच्या टाकून घेतल्या आहेत मी, लाल मिरच्या. तुमच्याकडे नसतील तर तुम्ही हिरव्या मिरच्याही टाकू शकतात. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात. चार ते पाच लसूणच्या पाकळ्या आणि थोडंसं जिरं टाकून लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून छान असं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तर तयार वाटण एका मोठ्या वाटीत काढून घ्यायचं आहे. सर्व डाळी भिजलेल्या असल्यामुळे अगदी पटकन अशा बारीक होतात. अगदी स्मूथ अशी पेस्ट तयार झाली आहे. त्यानंतर यामध्येच भरपूर अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकली आहे. एक मीडियम आकाराचा कांदाही बारीक कापून टाकून घेतला आहे. कांद्यामुळे या नाश्त्याला अगदी अप्रतिम अशी टेस्ट येते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इतपत पातळसर हे बॅटर करून घ्यायचं आहे. अगदी तवा व्यवस्थित कडकडीत तापून घ्यायचा आहे सुरुवातीला. त्यानंतर आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. तव्यावर थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि आता तयार बॅटर दोन ते तीन चमचे टाकून घ्यायचं आहे आणि अगदी सैलसर असल्यामुळे चमच्यानेच हे बॅटर तव्यावर पसरून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही जाडसरही ठेवू शकतात किंवा अगदी पातळसरही हा पराठा करू शकतात. आणि सर्व डाळी पौष्टिक असल्यामुळे जर आजारी व्यक्तींच्या तोंडाला चव नसेल तर हा पराठा तुम्ही करून देऊ शकतात. बघा त्यांच्याही तोंडाला चव येईल आणि टेस्ट तर खूप छान लागते. तर एक मिनिटभर झाकण ठेवलं होतं मी. झाकण काढून पराठ्याची साईड चेंज करून द्यायची आहे आणि दोन्ही साईड लागेल तसं थोडं थोडं तेल टाकून मस्त अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर गरमागरम हा नाश्ता जर तुम्ही आज आजारी व्यक्तीला खायला दिला तर त्यांच्या तोंडाला नक्कीच चव येईल किंवा इतर वेळेसही तुम्ही घाई गडबडीच्या वेळेस हा नाश्ता बनवू शकतात. अगदी झटपट तयार होतो. आपण सकाळी लवकर उठून जरी या डाळी भिजत टाकल्या तरी नाश्त्याच्या वेळेपर्यंत या मस्त अशा भिजल्या जातात आणि तुम्ही हा झटपट असा नाश्ता बनवू शकतात. तर सर्व पराठे मी करून घेतलेत. अगदी झटपट असा हा नाश्ता आहे. तर हा पराठा तुम्ही दहीसोबत, लोणचंसोबतही खाऊ शकतात किंवा नुसता खाल्ला तरी अप्रतिम टेस्ट लागते. तर एकदा हा नाश्ता नक्की ट्राय करा किंवा घरात एखादी व्यक्ती आजारी असेल, तिच्या तोंडाला चव नसेल, काही खायची इच्छा होत नसेल तर त्यांच्यासाठीही तुम्ही हा पदार्थ एकदा नक्की ट्राय करा. बघा तुम्हालाही नक्कीच आवडेल.